राज्याचा मंत्री धार्मिक जातीय ते वाढवणार वक्तव्य करत असेल तर ते हिताचं नाही असं विधान शरद पवारांनी केलं आहे शेतकऱ्यांना एक रुपया दोन रुपये पाच रुपये एकवीस अशी रक्कम जमा झालेली आहे एकंदरीत शेतकऱ्यांनी यावेळेस कृषी मंत्री सुभाष चव्हाण यांच्याकडे केलं असता त्यांनी नाराजी दर्शवलेले आहे चौकशीचा आदेश देखील दिलेला आहे हे પ્રચંડ નુકસાન થાય અસ નુકસાન મદદ કર सेज के यानी यू ऑफ से होता है मुख से लेने के नंतर यूनिवर्सिटी उसको कहना चाहते थे नहीं होवे काही सके वजह से होता गया जो फास पे चीज पे धूल पे हासिलत यू मिली आणि अच्छा वजह प्रसन्न होकर रचना ने एक लिहिण्याची चुकीची नीती आहे की देशाच्या शेती आमच्या लक्षात आलं आणि त्याच्यात ते चौकशी करतात माझं उभं एकच आहे चौकशी करायची ते काही करा शेतकरी संकटात लवकरच लवकर त्याला म्हणत आणि त्याला उभं करायच आज निवडणूक आयोगाची पत्रकार परिषदेत आहे मला माहित आहे आज एक, एक शक्यता आहे की स्थानिक राज्य संस्थेच्या निवडणुकी संदर्भात आजच्या लागण्याची आहे दुसऱ्या बाजूने राज ठाकरे यांनी दुबार मतदानाचा प्रश्न घेतलेला आहे हिंदू मराठा मतासंदर्भात आणि दुसऱ्या बाजूने काल आशिष शेलार मंत्री त्यांनी देखील मुस्लिम दुबार मतदार आहेत त्यांच्यावरती बोलत नाहीत अशी पत्रकार घेऊन आरोप केलेला आहे सामाजिक ऐक्य कसं आहे खबरदारी सगळ्यांनी दिसली पाहिजे आणि विशेषतः सरकारमध्ये जे आहेत त्यांचं कर्तव्य जास्त जर राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचा एक सिनियर मंत्री जर धार्मिक आणि जातीवाद वाढेल अशा भागाचा जो विकत असेल तिथे राज्याचं हित्व नाही